K T N Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय K T N Maharashtra news. अफवावर विश्वास ठेवू नका, जिल्हाधिकारी तथा जिल्हादंडाधिकारी रघुनाथ गावडे. परभणी शहरात आज सायंकाळी सामान्य रुग्णालयात एका इसमाचा मृत्यू झाल्याची अफवा पसरविण्यात आली आहे. अशा प्रकारची कोणतीही घटना घडली नसून या अफवावर नागरिकांनी विश्वास ठेवू नये, असे आवाहन परभणी जिल्हाधिकारी तथा जिल्हादंडाधिकारी रघुनाथ गावडे यांनी नागरिकांना केलं आहे.
नमस्कार, मी रघुनाथ गावडे, जिल्हाधिकारी परभणी. आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार परभणी जिल्ह्यात एक अफवा पसरलेली आहे. ती अफवा अशी आहे की सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एका इसमाचा कस्टोडियल डेथ झालेला आहे, सिव्हिल हॉस्पिटलला मृत्यू झालेला आहे, अशा स्वरूपाची खोटी बातमी ठिकठिकाणी पसरलेली आहे. त्यामुळे जिल्ह्यात भीतीचं वातावरण असून काही दुकानं परभणी शहरामध्ये बंद करण्यात येत आहेत. तर मी नागरिकांच्या लक्षात आणू इच्छितो की अशी कोणताही प्रकार घडलेला नाही. कोणत्याही महिला अथवा पुरुषाचा मृत्यू कस्टडीमध्ये किंवा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये झालेला नाही. तरी नागरिकांनी अशा कोणत्याही अफवेवरती विश्वास ठेवू नये व आपली दुकानं, प्रतिष्ठानं चालू ठेवावी व आपलं दैनंदिन कार्यभार देखील चालू ठेवावा. कृपया अफवावर विश्वास ठेवू नका व इतरांना देखील आपण सांगावं की अफवावर विश्वास ठेवू नये, आपलं दैनंदिन काम चालू ठेवावे. धन्यवाद.